केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या मनमानी कारभारावरती गंभीर आरोप करत युवा मोर्चाचे भाजपचे जिल्हा अध्यक्षांचा राजीनामा. दिंडोरी तालुक्यातील गेल्या काही दिवसापासून लोकसभेच्या जसे निवडणुकी लागल्या त्यापासून नाराजी सत्र पक्षांतर्गत चालू असताना भाजपच्या विविध पदाधिकाऱ्यांची नाराजगी समोर येत होती आणि त्यातच पक्षांतर्गतची धुसफूस देखील ऐकायला येत होती. परंतु अचानक पद अधिकारी युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष योगेश बर्डे यांचा राजीनाम्याने संपूर्ण मतदारसंघात खळबळ उडाली आहे. त्यांच्या राजीनाम्याचे मुख्य कारण संघटनेच्या कुठल्याही पदाधिकारी व कार्यकर्त्यासोबत समन्वय नाही, माननीय मंत्री महोदय थेट संपर्क होत नाही, फोन कॉल नेहमी ड्रायव्हर्ट फॉरवर्ड असणे, पदाधिकारी अथवा कार्यकर्ते कुठल्याही कामासाठी गेले असता पी एंना मध्यस्थी टाकणे व कुठल्याही विकास कामासाठी आर्थिक मागणी करणे, सर्वसामान्य लोकांची कामे घेऊन गेल्या असता अधिकाऱ्यांना थेट फोन न लावणे, तुम्ही तेथे जा व माझ्या पी एला फोन कर जोडून त्यांशी असे उत्तरे देणे, लोकहिताच्या कामासाठी फोन लावण्यास विनंती केली तर माझे फोन रेकॉर्ड होतात अशी उत्तरे देणे, अनेक सामान्य मतदारांना किंवा कार्यकर्त्यांना वैयक्तिक अथवा शासकीय कामासाठी शिफारस पत्र न देणे, माझ्याकडे वैयक्तिक कामे घेऊन यायची नाही अशी उर्मटपणे उत्तरं देणे, ऑफिसला पी ए लोकांची मंत्री महोदयांच्या अनुपस्थितीमध्ये तेथे येणाऱ्या लोकांना उद्धट उत्तरे देणे व कुठल्याही कामासाठी आर्थिक मागणी करणे, पदाधिकारी अथवा कार्यकर्त्यांनी पक्षाच्या प्रचा प्रचारासाठी कार्यक्रम आयोजित केले अथवा विकास कामांचा आग्रह धरला तर तुम्हाला पक्षाचे काम कुणी करायला सांगितले असे पी एनकडून उत्तरं मिळणे.